चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
महाविद्यालयाच्या विस्तारित इमारतीचा उद्घाटन सोहळा दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी होणार आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी उद्घाटक म्हणून पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव, जे दैनिक पुढारीचे मुख्य संपादक आहेत, ते उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार अरुणअण्णा लाड आणि आमदार जयंत आसगावकर हे उपस्थित राहणार आहेत. र भा माडखोलकर महाविद्यालयाची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव साली झाली. चंदगड तालुक्यामध्ये खेडूत शिक्षण मंडळ की जे या तालुक्यामध्ये माध्यमिक शिक्षणाची सोय करणार किंवा मुहूर्तमेढ रोवणार पहिलं पहिली संस्था, या संस्थेनं अनेक वर्ष प्रयत्न करून उच्च शिक्षणामध्ये देखील आपला सहभाग असावा या उद्देशानं एकोणीसशे सत्त्याण्णव साली र भा माडखोलकर महाविद्यालयाची सुरुवात केली आणि तिथूनपासून या महाविद्यालयाने गेल्याच वर्षी पंचवीस वर्ष यशस्वीपणे पूर्ण केली. महाविद्यालयाची जी यशस्वी वाटचाल आहे त्या वाटचालीमध्ये वाढती विद्यार्थी संख्या, त्याचबरोबर नवनवीन ज्या टेक्नॉलॉजीज येत चाललेल्या आहेत त्या सर्वांचा आपल्या विद्यार्थ्यांना सर्व सुविधा उपलब्ध कराव्या असा कसोशीनं प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून महाविद्यालयानं गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये आपल्या इमारतींचा विस्तार करण्याचं नियोजित केलं आणि त्याप्रमाणे या इमारती बांधण्याचं काम चालू आहे. ही जी महाविद्यालयाची मुख्य इमारत आहे, ही मुख्य इमारत एकोणीसशे दोन हजार पंधरा साली खरं तर मुख्य इमारतीचे पहिले दोन मजले पूर्ण करण्यात आले आणि ही नियोजित इमारत जी प्लस थ्री म्हणजे चार मजल्यांची इमारत होती. त्याचे दोन मजल्यांचं काम अपुरं राहिलेलं होतं. ते दोन मजल्यांचं काम गेल्याच वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही सुरू केलं आणि ते या डिसेंबरमध्ये एक वर्षाच्या कालावधीमध्ये प्रत्येक मजला साडेपाच हजार स्क्वेअर फूटचा आहे, असे दोन मजल्यांचं काम आम्ही पूर्ण केलेलं आहे. या इमारतीमध्ये एक सभागृह, एक संगणक प्रयोगशाळा आहे, त्याचबरोबर चार अशा खोल्या आहेत की ज्यामध्ये आम्हाला आता त्या संगणक संगणकीकृत, त्याचबरोबर एल सी डी प्रोजेक्टरसह, इंटरॅक्टिव्ह बोर्डसह आम्हाला अद्ययावत डिजिटल अशा बनवायच्या आहेत. आणि या नवीन इमारतीमध्ये चौदा वर्गखोल्या उपलब्ध झालेल्या आहेत. महाविद्यालयाची जी वर्गखोल्यांची जी गरज होती ती गरज या इमारतीमुळे आता पूर्ण झालेली आहे. या इमारतीच्या पूर्णत्वाला नेण्यामध्ये र भा माडखोलकर सरांचं स्वप्न होतं. ही इमारत महाविद्यालयाची ज्यावेळेला सुरुवात केली दोन हजार चौदा साली, त्यावेळेला या इमारतीचा पाया भूमिपूजनाचा कार्यक्रमाला माडखोलकर सर उपस्थित होते आणि त्यांचं एक स्वप्न होतं की ही चार मजली इमारत लवकरात लवकर पूर्ण व्हावी. थोडा मध्ये उशीर झाला, पण आम्ही माडखोलकर सरांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वांनी, माझ्या सर्व सहकाऱ्यांनी, प्राध्यापक सहकारी, खेडूत शिक्षण मंडळाचे सर्व संचालक, प्रशासकीय सेवक या सर्वांनी सहकार्य केल्यामुळे ही इमारत आम्ही आता पूर्ण करू शकलेलो आहे. या इमारतीचा उद्घाटन कार्यक्रम बावीस तारखेला होईल. या बावीस तारखेच्या कार्यक्रमासाठी या संपूर्ण चंदगड तालुक्यामधील सर्व हितचिंतकांनी, सर्व पत्रकारांनी आणि समाजामधले जे धुरीण आहेत त्या सर्वांनी उपस्थित राहावं असं मी या निमित्तानं आपल्या सर्वांना आवाहन करत आहे.
आणि सत्यशोधक चळवळीचे प्रणेते यांच्या प्रेरणेतून ही खेडूत शिक्षण मंडळ स्थापना झाली. आणि कर्मवीर भाऊराव पाटील, रयतचे कर्मवीर भाऊराव पाटील आणि वेग स्वामी विवेकानंद संस्थेचे बापूजी साळुंके याने आमच्या तालुक्यामध्ये खेडूतच शिक्षण प्रसाराचं काम करतंय आणि म्हणून चंदगड तालुका वगळून आपलं कार्यक्षेत्र हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी विणलेलं होतं. आणि त्यांच्याच प्रेरणेतून, विशेषतः कर्मवीर भाऊराव पाटलांच्या प्रेरणेतून पहिले आमदार स्वर्गीय व्ही एस पाटील साहेब, भाई दाजीबा देसाई, शामराव देसाई या मामासाहेब लाड यांचं मार्गदर्शन आमच्या या खेडूत शिक्षण मंडळाच्या संस्थापकांना लाभलं. आणि मग एक वेगळं रयतसारखं म्हणजे एन डी पाटील साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, यशवंतराव चव्हाण असतील, रयतचे हे अध्यक्ष होते किंवा चेअरमन होते आणि त्यांच्याच प्रेरणेतून की त्या पावलावर पाऊल ठेवून खेडूतना वाटचाल करण्याचा प्रयत्न केला. आज आमचं एक महाविद्यालय, चार ज्युनियर कॉलेजेस, चार वसतिगृह आणि सात माध्यमिक विद्यालय आज आम्ही चालवत आहोत. आणि कुठल्याही प्रकारचं की नेमणुका करताना किंवा कुठल्याही शिक्षकांना, कर्मचाऱ्यांना, सेवकांना कुठल्याही प्रकारचे ठराव देताना आर्थिक व्यवहाराला आम्ही थारा दिला नाही. शक्यतो संस्था चालकाने की आपले दोन्ही हात दहा बोटं स्वच्छ राहतील याचा कसोशीनं प्रयत्न केलेला आहे. आणि या तालुक्यातलं असं वाटतं की रयत सर्कस की प्रत्येकाला असं वाटतं की बाबा या संस्थेशी माझा काहीतरी संबंध आहे, मी काहीतरी यासाठी योगदान दिलेलं आहे. आणि म्हणूनही लोकाभिमुख समाजभिमुख खेडूत शिक्षण मंडळ हे अशाच स्वरूपाचं राहावं याचा आम्ही कसोशीनं प्रयत्न करत आहोत. आणि ही जी इमारत, ज्या सगळ्या इमारती आमच्या आहेत, ह्या इमारती आमचे हितचिंतक आणि आपले सेवक वर्ग यांच्या मदतीतूनच आम्ही उभे केलेले आहेत. आणि विशेषतः आमचे विद्यार्थी जे आहेत, कलेक्टर आहेत किंवा लेबर कमिशनर आहेत, कॅनडाचे आर्थिक सल्लागार असलेले एल पाटील साहेब आहेत, यांनी भरीव देणग्या दिलेल्या आहेत, माळवे साहेब आहेत, अगदी आर आर पी झेंडे साहेब आहेत, या सर्वांच्या मार्गदर्शनातून आणि मदतीतून आम्ही ही संस्था चालवत आहोत. आणि विशेषतः की आम्हाला असं वाटलं की महाविद्यालय आम्ही पहिल्यांदा तालुक्यात स्थापन करू शकलो नाही, पण महाविद्यालय स्थापन केल्याशिवाय आपल्याला पूर्णत्व येणार नाही आणि म्हणून आम्ही प्रयत्न केला. आणि महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय मनोहर जोशी साहेब, त्यांचे मुख्य सचिव नानासाहेब पाटील, नानासाहेब नौकुडकर यांनी बर्मो अण्णांच्या प्रेरणेतून आम्हाला महाविद्यालय मंजूर केलं. आणि त्याचबरोबर शिवाजी विद्यापीठाचे तत्कालीन कुलगुरू डॉक्टर डी एन धानागरे साहेब आणि फायनान्स अधिकारी नाईक साहेब यांनी आम्हाला मोलाचे सहकार्य केलं आणि आम्ही वाटचाल करत आहोत. जे महाविद्यालयाकडे आज परमनंट असणारे जे पंचेचाळीस लोक काम करत आहेत, सेवक काम करत आहेत आणि नॉन टीचिंग हे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती जवळजवळ तीस एक लोक काम करत आहेत. कुणाकडूनही नेमणुकीच्या वेळेला मी न्यायपैसा घेतलेला नाही. आणि अशाच प्रकारचं एक लोकाभिमुख समाजभिमुख खेडूत शिक्षण मंडळ आणि त्याचं हे मोठं अपत्य रभा माडखोलकर महाविद्यालय यशस्वीपणे आम्ही चालवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि विशेषतः म्हणजे पहिले प्राचार्य डॉ प्राध्यापक एस के सावंत सर विनानुदानित काळामध्ये सहा सात वर्षे त्यांनी प्रामाणिकपणे आणि नेटानं काम केलं. बरेचसे अडथळे आले, त्याच्यावर मात करून त्यांनी महाविद्यालयाची वाटचाल यशस्वीपणे केली. त्यानंतर डॉक्टर एस पी बांदिवडेकर अनुदान तत्वावर शंभर टक्के अनुदान तत्वावर महाविद्यालयानंतर त्यांचंही योगदान त्याच्यामध्ये आहे. आणि सध्याचे प्राचार्य doctor P R Patil sir आहेत, जवळ चौदा वर्ष इथं काम करत आहेत. आणि या त्यांच्या प्रेरणेतून की महाविद्यालयाने किंवा संस्थेने एक न्यायपैसा न देता ही आता जी दोन मजली इमारत दिसते, जवळजवळ दोन लाख दोन कोटीची इमारत जी आहे ही ते स्वतः आणि त्यांचे सहकार्य आहे यांच्या प्रेरणेतून उभं राहिलेली आहे. आणि हितचिंतकांनीही मदत केलेली आहे. खेडूत महा केलूच्या र. भा. माडखोलकर महाविद्यालयाचा या दोन विस्तारित इमारतीचा उद्घाटन सोहळा येत्या शुक्रवारी बारा डिसेंबर बावीस डिसेंबर रोजी संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमाला दैनिक दैनिक पुढारीचे मुख्य संपादक आदरणीय डॉक्टर विजयसिंह जाधव प्रतापसिंग जाधव साहेब आणि दोन शिक्षक आमदार अरुण अण्णा लाड आणि प्राध्यापक जयंत आसगावकर उपस्थित राहत आहेत. आप या सोहळ्याला चंदगड तालुक्यातील परिसरातील समाजधुरीण शिक्षणप्रेमी मंडळींनी, हितचिंतकांनी, पत्रकार बंधूंनी उपस्थित राहावी अशी त्यांना आपण नम्रपणे आवाहन करत आहे.